तुमच्यामुळे जे वारले पूरग्रस्त आहेत ही
आहे आहे आहे.
ही पहिला माणूस आहे ना, आपण रेस्क्यू केला.
काय काळजी करू नका.
तुम्ही बोट दिली म्हणून आम्ही वाचलो.
होय मावशी. नाही नाही, काय काळजी करू नका.
3 वाजता बोट तिकडे आणली त्यांनी.
होय.
लेकरं घेऊन आली असला.
त्याच्यासाठी आम्ही पंढरपूरला येऊन साहिल आणि सत्कार करणार. ज्याप्रमाणे आबा तुम्ही आमच्या दुःखात सामील झाला, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या आनंदात तुम्हाला सामील करण्याची एक एक इच्छा आमची आहे. त्याप्रमाणे एक कार्यक्रम घेऊ आणि तुमचं मनोगत आम्ही आभार मानतो
येतो.
यानंतर यानंतर
त्या ठिकाणी.
वाटतंय की हे जर नसतं तर मला आज भावाचं, म्हणजे माझ्या पहिल्या भावाचं गेलेलंच आहे, पण दुसरी दोन भावांचं आणि आमचं ही बुडलंच असतं, वंशच बुडला असता. आणि त्यात आमचा तुकाराम गवळी ही मला म्हणजे माझा वरतून आलेला भावासारखाच वाटलाय आणि ह्याचा आयुष्यभर मी ऋण विसरणार नाही आणि ह्यांचं तर विसरणारच नाही.